सांगलीमधील स्वतःला जैन समाजाचे नेते समजणाऱ्यांनी पतसंस्थेला काळीमा फासला आहे. सुनील फराटे यांचा भाजपात प्रवेश केलेले पाटील यांना अप्रत्यक्ष टोला. नुकताच सांगलीमधील स्वतःला जैन समाजाचे नेते समजणाऱ्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. सांगलीचे प्रसिद्ध डॉक्टर कैलासवासी डॉक्टर अप्पासाहेब चोपडे यांनी स्थापन केलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित SANGLI यांचे ते चेअरमॅन आहेत. डॉक्टर अप्पासाहेब चोपडे यांनी ज्या उद्देशाने पतसंस्था स्थापन केली होती त्या उद्देशाला या महोदयांनी काळीमा फासलाय आणि या महोदयांनी चेअरमॅन झाल्यापासून इमारत बांधकाम शाखांचं नूतनीकरण, शाखांचा विस्तार, बंद पडलेल्या पतसंस्था खरेदी करणं, तसेच नोकर भरती, बेकायदेशीर कर्ज वाटप, कर्जावरती नियमबाह्य सूट देणं, जमीन खरेदी इत्यादी मार्गाने संस्थेमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि या संदर्भात स्वतंत्र भारत पक्षानं वेळोवेळी सहकार विभागाकडे तक्रारी केलेल्या होत्या आणि या तक्रारीच्या अनुषंगाने सहकार विभागाने चौकशी लावलेली होती. या चौकशीमध्ये तथ्य आढळल्याने कारवाई होणार होती आणि या कारवाईच्या भीतीने संबंधित नेते भाजपामध्ये पळालेले आहेत. आमची महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांना नम्र विनंती आहे, अशा भ्रष्टाचारी नेत्याला आपल्या पक्षामध्ये स्थान देऊ नये. तसेच सभासद, ठेवीदार, कर्मचारी, कर्जदार यांच्या हितासाठी कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित SANGLI यांचे संचालक मंडळ त्वरित बरखास्त करून उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात यावे, असे प्रतिपादन स्वतंत्र भारत पक्षाचे नेते सुनील फराटे यांनी केलं आहे.
नुकताच सांगलीमध्ये स्वतःला जैन समाजाचे नेते समजणाऱ्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. सांगलीचे प्रसिद्ध डॉक्टर कैलासवासी अप्पासाहेब चोपडे यांनी स्थापन केलेल्या पतसंस्थेचे ते सध्या चेअरमन आहेत. डॉक्टर अप्पासाहेब चोपडे यांनी ज्या उद्देशाने पतसंस्था स्थापन केली त्या उद्देशाला या महोदयांनी काळीमा फासलेला आहे. चेअरमन झाल्यापासून यांनी इमारत बांधकाम, शाखांचे नूतनीकरण, शाखांचा विस्तार, बंद पडलेल्या पतसंस्था खरेदी करणे, नोकर भरती, बेकायदेशीर कर्ज वाटप, कर्जावरती नियमबाह्य सूट देणे, जमीन खरेदी या माध्यमातून संस्थेमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच या महोदयांनी संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या नावाने लाखो रुपये काळा पैसा ठेवलेला आहे आणि या विरोधात आम्ही सहकार विभागाला वेळोवेळी तक्रारी केलेल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी लागलेली होती व आमच्या सर्व तक्रारीमध्ये तथ्य असल्याचे स्पष्ट नमूद केलेले आहे.
आमच्या चौकशीवरील कारवाई होईल या भीतीनेच सदर नेते भाजपमध्ये पळाले आहेत. माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेबांना नम्र विनंती आहे की अशा भ्रष्टाचारी नेत्याला तुम्ही पक्षात स्थान देऊ नये. त्याशिवाय संस्थेचे सभासद, कर्मचारी, ठेवीदार व सर्व जनतेच्या हितासाठी व संस्थेच्या हितासाठी सदर संस्थेचे संचालक मंडळ त्वरित बरखास्त करून उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.